तर मंडळी, मी आज तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. तुझ्या सोबत चालणे कवितेचं टायटल आहे. तुझ्या सोबत चालणे असते केवळ बहाणे, जणू वेळेचं भानही हरवून क्षणात क्षणाचे विरघळणे. कधी पावसाच्या सरींमध्ये हळूवार चालतो दोघे जेव्हा, तुझे हलके हलके भांडणे आणि क्षणात भांडून मिठीत येणे. तुझ्या जोडीला चालताना रस्त्यावर गाऊ लागतो गाणे, तुझ्या जोडीला चालताना रस्त्यावर गाऊ लागतो गाणे, गर्दीच्या साऱ्या गोंगाटातही कानी माझ्या शांत तुझे उसासे. तू पंजाबी पेहरावात चालतेस, तू पंजाबी पेहरावात चालतेस, मी उनाड ऐन्यावानी अगदी हातात घेतो चहा एक, हातात घेतो चहा एक, तुझा जहरी घोट पाहण्यासाठी. तुझ्या सोबत चालणे म्हणजे नसते कधीच केवळ फिरणे, तुझ्या सोबत चालणे म्हणजे नसते कधीच केवळ फिरणे, असते प्रेमाच्या झोपाळ्यावर आनंदात अगदी उंच उंच जाणे, उंच उंच जाणे.